कर्मयोगी ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ प्रभाकरराव कुलकर्णी यांचा गुणगौरव सोहळा राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या उपस्थितीत संपन्न. शिरूर अनंतपाळ येथील मोरया मंगल कार्यालय मध्ये या तालुक्यातील, शहरातील विविध जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन आपले ऋणानुबंध कायम चांगले ठेवणारे, राजकीय सामाजिक क्षेत्रात निष्कलंकित, स्वतःला 94 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा शिक्षण पंढरी ही मोहीम गावोगावी जाऊन शिक्षणासाठी अनंतपाळ नूतन विद्यालयाच्या
कुलकर्णी गुरुजी यांचा जीवन गौरव सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी एकदा प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
माध्यमातून शिक्षण सम्राट,
94 वर्षाचं अनुभवानं समृद्ध असलेलं हे आयुष्य, 94 वर्षाचा अनुभवाचा वारसा आपल्या पाठीशी आपल्या शहरामध्ये आहे.
शैक्षणिक क्षेत्रात स्वतःला वाहून घेतलेले अजातशत्रू प्रभाकरराव कुलकर्णी गुरुजी यांच्या गुणगौरव सोहळ्यासाठी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते गुरुजींचा सपत्नीक सत्कार करून शत आयुष्य व्हावे असे आशीर्वाद बागडे यांनी दिले.
त्याबद्दल मी पुन्हा एकदा मंचाच्या वतीनं व सर्व मान्यवरांच्या वतीनं गुरुजींचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांचा जीवन गौरव सोहळा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते.
यावेळी ॲडव्होकेट संभाजीराव पाटील, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, डॉक्टर शिवाजीराव काळगे खासदार, माजी खासदार रुपाताई पाटील, शिक्षक आमदार विक्रम काळे, विद्यमान आमदार माजी मंत्री संभाजी भैया पाटील निलंगेकर, उद्योजक विवेक देशपांडे. या कार्यक्रमासाठी नगराध्यक्ष चंद्रकलाताई शिवणे, सूत्रसंचालन किरण कोरे यांनी केले, प्रस्ताविक येरोळे सर यांनी केले. साहित्यिक धनंजय गुडसकर यांचे व ॲडव्होकेट संभाजीराव पाटील यांनी गुरुजींना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. या साहित्यकला नगरीचे कार्यकारी मंडळ यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन असा भव्य दिव्य कार्यक्रम तालुक्यात संपन्न झाला. 2 दिवसापासून तालुका सर्व खाकी दिसत होता. प्रत्येकजण सामान्य जनता विचारत होती, एवढे पोलीस कसे काय, कोण येणार आहे, अशी चर्चा तालुकाभर रंगत होती. अगदी सर्व तालुक्यात गुरुजींना बाबांचा वाढदिवस एवढा दिव्य असे उद्गारत होते. सर्व गुरुजींचे चाहते, स्नेही, आप्तस्वकीय गुरुजींना शुभेच्छाचा वर्षाव करीत होते. यावेळी
असलेलं हे आयुष्य, 94 वर्षाचा अनुभवाचा वारसा आपल्या पाठीशी
शिक्षक आमदार विक्रमबापा काळे यांनी आपल्या मनोगतातून बाबांना शुभेच्छा दिल्या.
आणि म्हणून अशा कर्मयोगाचा सन्मान झाला पाहिजे. ही सगळ्या आमच्या संयोजन मंडळाची त्या ठिकाणी मनीषा होती आणि ती सुद्धा एका कर्मयोगी व्यक्तींच्या हस्ते बाबा.
पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न होत आहे.
प्रभाकरराव गुरुजी यांचा सपत्नीक सत्कार करताना राज्यपाल हरिभाऊ बागडे व आमदार विक्रम काळे, विवेक देशपांडे, माजी खासदार रुपाताई पाटील सर्व सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
शॉल, फेटा, सन्मान चिन्ह, मानपत्र व बुके. सन्मान चिन्ह सन्मान.
आणि ते चांगला लाभलाय असंच म्हणावं लागेल.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिवानपाळ.
आणि म्हणून त्यांनी त्यांचे त्याही आपल्याला या विद्यालयाच्या बरोबर तुमच्या बरोबर काही मोठ्या साक्षीदार आहे असं आपल्याला वाटतं. आणि म्हणून सुमनताईने आपलं जवळजवळ 72 वर्ष, आता 72 वर्ष झाले लग्नाला, आणि तुझे अजूनही 72 वर्षाचं जोडपं जशाच्या तसं आहे. तुमचं दोघांचंही वय 100च्या पुढे जावो. आणि आपणही जरा, मला वाटत नाही 94चं कोणी समोर बसलं असेल तर सुद्धा काही जण विरोध करतात, असंही आपण चित्र पाहिलं. तर गुरुजीकडे बघा आणि आपलं धोरण ठरवा की सहा भाषा त्याला येत असेल तर किमान आपल्या नव्या विद्यार्थ्याला.